एकोणवीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी होणारे लोकसभा निवडणुकीसाठी काँग्रेस पक्षाचे उमेदवार म्हणून गडचिरोली चिमूर क्षेत्रासाठी डॉक्टर नामदेव किरसान यांना उमेदवारी देण्यात आली. सत्तावीस मार्च दोन हजार चोवीस रोजी विजयभाऊ वडेट्टीवार विरोधी पक्षनेते तथा गडचिरोली जिल्ह्याचे माजी जिल्हा परिषद अध्यक्ष अजयभाऊ कंकडालवार यांच्या प्रमुख उपस्थितीत नॉमिनेशन अर्ज दाखल केले व दुसऱ्या दिवशीपासून डॉक्टर नामदेव किरसान साहेबांनी क्षेत्रातील सर्व पदाधिकारी व कार्यकर्त्यांची बैठक व चर्चा सुरू केली आहे. त्याचप्रमाणे आज गडचिरोली जिल्ह्यातील शेवटच्या टोकाला असलेला सिरोंचा येथे जाहीर सभेचे आयोजन करण्यात आले आहे. या जाहीर सभेला विरोधी पक्षनेते विजयभाऊ वडेट्टीवार, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष अजयभाऊ कंकडालवार, माजी आमदार पी आर तलांडी, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट सिरोंचाचे तालुका अध्यक्ष फाजिल पाशा, उपाध्यक्ष सागर मुलकला, काँग्रेस पक्षाचे तालुका अध्यक्ष सतीश जावाजी, बायन्ना जगनाम, रवी सल्लम, आकुला मल्लिकार्जुन, मंदा शंकर, झिंगानूर सरपंच कार्य मडावी व पक्षाचे पदाधिकारी कार्यकर्ते बहुसंख्येने उपस्थित होते.
नाही, सिरोंचा तालुक्यामध्ये काल जी सभा झाली त्या सभेला लोकांनी स्वतःहून खूप चांगला प्रतिसाद दिला आहे. नेहमी सिरोंचा तालुका काँग्रेसच्या पाठीमागे उभा असणारा तालुका आहे. दोन हजार एकोणवीसमध्ये सुद्धा या तालुक्यातून काँग्रेसला लीड मिळाली आणि संपूर्ण आदिवासी बांधव हा काँग्रेसच्या पाठीमागे यावेळेस उभा झालेला आहे. त्याबरोबर त्यांना माहीत आहे की या देशाला टिकवण्याचं काम, या देशाला पुढं नेण्याचं काम, या देशातील प्रश्न गोरगरीब सामान्य माणसाचे, आदिवासी, दलित, ओबीसी या बहुजनांचे प्रश्न सोडवण्याची ताकद केवळ काँग्रेसमध्ये आहे, हिंमत काँग्रेसमध्ये आहे आणि काँग्रेस सदैव या बहुजनांच्या पाठीशी उभा राहिलेला पक्ष आहे. आणि मला विश्वास आहे की आता आम्ही काल चार सभा आम्ही घेतल्या, मुलचेरा, एटापल्ली, अहेरी आणि सिरोंचा, यातून लोकांचा मिळालेला प्रतिसाद. अहेरीमध्ये तर कार्यकर्त्यांची सभा होती, तालुक्यातून एक हजार कार्यकर्ते काल आलेले होते. या भागाची धुरा पूर्णतः आमचे इकडचे काँग्रेसचे विधानसभेचे समन्वयक अजय कंकडालवार बघतायत. आमचे सर्व तालुका पातळीवरचे नेते यामध्ये सहभागी होत आहेत. काल आमचे बानय्या आणि सतीश यांनी पुढाकार घेऊन कालची सभा घेतली आणि दिवस रात्र राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट असेल आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे गट आहे, हे सर्व मिळून काम करतायत. त्यामध्ये कुठेही आमच्यामध्ये मतभेद नाही. मला विश्वास आहे जो जनतेचा रिस्पॉन्स आत्ता दिसतो आहे, पाठिंबा दिसतो आहे, त्यावरून ही निवडणूक एकतर्फी होईल हा मला विश्वास आहे.
Shyam Bejanwar, star Maharashtra news, Gadchiroli.